बातमी चंद्रपुरातून. चंद्रपूर जिल्हा बैंकेवर सायबर हल्ला करण्यात आलेला आहे. साडेतीन कोटींपेक्षा जास्त पैसे उडवण्यात आलेले आहेत. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बैंकेतील हा प्रकार, तर खाती हॅक करून दिल्ली आणि नोएडाच्या खात्यांवर वळती करण्यात आलेली आहे रक्कम. त्यामुळे आता चंद्रपूर पोलीस सायबर सेलने एक कोटी एकतीस लाख नव्याण्णव हजार वाचवलेत. जवळपास एक कोटींची रक्कम ट्रान्झॅक्शन सीज केलेले आहेत. तर या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी अनवर शेख. अनवर, या संदर्भातला तपास कुठवर आलेला आहे आणि चंद्रपूर जिल्हा बैंकेवर सायबर हल्ला कशा प्रकारे झालेला आहे आणि त्याच्यामध्ये किती प्रमाणात नुकसान झालंय?
नक्कीच आपण बघितलं की जेव्हा सायबर अटॅक झालेला आहे बँकेवर, याची माहिती पोलिसांना मिळताच पोलीस विभागातील जे सायबर सेल आहे त्यांची चमूने तत्काळ याच्यावर दखल घेत जे साडेतीन तीन कोटी सत्तर लाख रुपये जे आहे त्या वळ दुसऱ्या खात्यामध्ये जे हॅकर आहेत त्यांनी हे केलेले आहे आणि पोलिसांनी एक दीड करोड एक कोटी तीस लाख रुपये वाचवलेले आहे आणि जे एक जवळपास एक कोटी रुपये होते ते एक कोटी रुपये थांबवलेले आहे ते अकाउंटमध्ये आणि याची जे दहा लोकांची जे चमू आहे ते गठीत करण्यात आलेली आहे आणि हे जे चमू आहे ते नोएडा आणि दिल्ली मध्ये असे जे सायबर हल्ले होतात त्याच्यावर लक्ष घालून आहे की बँकेतील पुन्हा जे खाते आहे ते खातेवर यांची नजर आहे का.
जी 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 जी
जवळपास तेहतीस खाते यांनी गोठवले आहे, त्यामधून त्यांनी ही रक्कम आपल्या खात्यामध्ये जमा केलेली आहे.
जी ठीक
जे सायबर सेल आहे त्यांची माहिती प्रमाणे हे जे हॅकर आहेत हे दिल्ली आणि नोएडा येथील येथील असल्याचे ते बोलले जात आहे आणि जवळपास जे नायजेरियन जे लोक असतात त्यांच्यावर त्यांचा वाच आहे की हे लोक हे असे करतात.
ठीक जी
आणि महत्वाचं म्हणजे हे जे जेव्हा जिल्हा मध्यवर्ती बँकेवर जे सायबर अटॅक झालेला आहे तेव्हा ते दिल्लीच्या एका बँकेमध्येही असाच प्रकार घडल्याचेही त्यांनी माहिती दिलेली आहे.
जी जी ठीक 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 धन्यवाद धन्यवाद अनवर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
आता सगळं पोलीस.